झुणका करण्यासाठी बघू शकता तुम्ही, मी तव्यावर तेल घेतलंय, त्यात मिरच्या टाकल्या, जिरं टाकलं आणि कांदा परतवायला ठेवला आहे. आता आपण कांदा परतून घेऊया. टाकून थोडी हळद टाकून घेऊया, हिंग टाकून घेऊया, परतून घेऊया परत छान. आता आपण थोड्या ओवा टाकून घेऊया. आता त्यात आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि पाणी टाकल्यानंतर त्याला थोडीशी उकळ येऊ देऊया. पाण्याला उकळ येते, त्यात आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आणि हे हा जो झुणका आहे ना, हा तव्यावरचा एकदम खरपूस झुणका आहे, तसा झुणका आपण करणार आहोत, तव्यावरचा खरपूस असा झुणका. तर पाण्याला उकळ आलेली दिसतीये तुम्हाला. आता बघा पाण्याला उकळ आली आहे, त्यात आपण आता थोडं थोडं असं पीठ टाकून घेऊया. चणा डाळीचं पीठ त्यात टाकून घेतलंय आणि आता हळूहळू ते आता त्याच्यामध्ये थोडंसं घोटून घेऊया असं छान. हे बघा, बघा तुम्ही अशा प्रकारे ते घोटून घ्यायचं आहे. असं आपण पीठ टाकून ते आता छान घेरून घेतलंय आणि आता आपण ते शिजायला असंच ठेवणार आहे. पाच मिनटं वरून ताटली झाकूया आणि असंच त्याच्यावरती शिजायला ठेवूया. खालून ते मस्तपैकी खरपूस होतं. तेव्हा तयार झालाय झुणका, तो आता आपण सर्व करून घेऊया. तेव्हा आता तुम्ही बघू शकतात मस्त तव्यावरचा खरपूस झुणका तयार आहे. त्याच्यावरती मस्तपैकी तेल टाकायचं, कांदा, भाकरी, लोणचं घेऊन हा झुणका खायचा. तुम्हाला हे चॅनल आवडलं असेल, रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तव्यावरचा खरपूस झुणका.